वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते.
जाईल. हुशार आहे पोरगी.
अहो, आजकाल शिक्षण इतकं महाग झालंय की इतके पैसे भरून आपण कुठून शिक्षण घेणार? अहो, तुम्हाला सांगते, शिक्षण इतकं महाग झालंय की आपल्यासारख्यांना तर झेपणं कठीण झालंय. आता आता हिच्या ट्युशनची फी, बापरे, किती महाग, विचारू नका.
आई, आई, अगं लवकर ये.
अगं हो, आले आले.
दोन हजार, मग वीस हजार, मग
लाख लाख.
बाप रे.
तेच तर.
नाही इथे कुणाचा वास्ता, भुकेलाही नाही कुणाचा वास्ता.
तू तसं करू नकोस, तू तसं करू नको,
बाबा.
आधी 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 आधी.
तू तसं करू नको.
हा, गर्भगृहाची स्वच्छता झाली
हो, रोजच्या सारखं.
आणि माचे दागिने?
ते तुम्ही आज जाऊन बघा.
अगं बघायचं काय, रोज मी उठण्याच्या आधी तू इथे येऊन मंदिराची स्वच्छता करते. एक दिवस एक दिवस तो सूर्य उशिरा उगवेल, पण तू तू माची सेवा करणार म्हणजे करणारच.
बाबा, असं काही नाही. माझे बाबा सेवा द्यायचे, आता ते नाहीये तर त्यांच्या वतीने मी सेवा करते. ते दररोज मला घेऊन यायचे, मंदिरात गर्भघरात उभे करायचे देवीजवळ. म्हणायचे, प्रत्येक स्त्री ही देवीचा रूप आहे. यत्र नारस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता.
जिथे स्त्रियांचा मान सन्मान होतो तिथे देवता वास करतात, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. बरोबर आहे. ज्या घरात आई, बहीण, मुलगीचा मान सन्मान असतो, तिच्या शब्दाला मान असतो, तिच्या भावना समजून घेतल्या जातात, ते घर समृद्धीला येते, सुख शांती लाभते त्या घरात.
शासन दुःशासन. अरे अरे हसू नका गाईस, फक्त नावच नाही, कामही तसंच आपल्या याराचं. हा
हा, आपण याराचे यार आहोत, पण आपली यारी थोडी महाग आहे, सर्वांना नाही परवडत. आपण आणि आपली सर्व्हिस.
बट सर्व्हिस कुठली?
हे ना गाईस, आपला हा यार स्वर्गाची सफर घडवतो. अरे अरे ट्रस्ट मी गाईस, आपल्या हा याराकडे स्वर्गाची परमिट आहे.
कामदेव नाही ते असतात बघ बघ, लांडगे असतात, लांडगे असतात. हा बघा, हा बघा, लांडगा, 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 लांडगा.
ए, कोण लांडगा?
तू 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 लांडगा, तू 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 लांडगा.
अरे आधी आधी हा लांडगा नाही, आपला जगन्नाथ आहे.
ए राजा, जगन्नाथ नाही, जग्गो, जग्गो भाई.
जग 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 भाई नाही, लांडगा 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 आहेस तू, लांडगा. सुनो, लोकांवर लपून छपून वार करतोस ना, तो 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 लबाडा.
तर आपल्या घराची दारं खिडक्या बंद करायची.
ते मला नाही जमत. प्रत्येक गोष्ट देवावर सोडून आपण फक्त वाट बघायची, तोच सर्व कर करेल याची. जर त्याला सर्व काही करायचं होतं तर त्याने आपल्या सर्वांना सत्य असत्य, धर्म अधर्म का सांगितलं? का आपल्याला सतसत विवेक बुद्धी दिली, भावना दिल्या?
जननी, तू समजत का नाहीस?
आई, तू का नाही समजत? अगं, लहानपणापासून तूच मला शिकवत आली आहेस ना की या सृष्टीतील प्रत्येक कण ईश्वराने निर्माण केलाय, तोच सृष्टी रचत आहे. मग सज्जन आणि दुर्जन सुद्धा त्यानेच निर्माण केले असेल ना? प्रत्येकाने सत्य मार्गावर चालावे म्हणून त्याने धर्माची स्थापना केली. आणि जेव्हा जेव्हा धर्मावर अधर्माने वार करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा त्याने अवतार घेऊन धर्माची.
जोपर्यंत तुझी परमिट यांना मिळणार नाही तोपर्यंत यांना काही चैन पडणार नाही. Yes. What? Oh no. Okay Dush. हा, take care bro. Yeah.
What what happened? दुष्ट कधी येणार? आता सहन होत नाहीये. अरे सांग ना कधी येणार? मला असं वाटतंय की मी आता मरून जाईल. माझ्या शरीरातील रक्त गारठून गेलंय. मला माल पाहिजे. सांग दुष्ट कधी येणार सांग.
अरे सॉरी ब्रो, तो आज नाही येऊ शकणार.
व्हॉट? त्याला यायला हवा, बोलव त्याला. नाही तर अरे जर तो नाही येऊ शकत तर तू आम्हाला त्याला घेऊन चल. चल पुढे जायला चल.
अरे अरे काहीच आपण त्याच्याकडे नाही जाऊ शकत.
का का नाही येऊ शकत? तू घेऊन चल
ए, ए,
ए, ते लावत गेलंय सगळं. आम्हाला माल पाहिजे. Come on, let's go.
अरे मामा लोक त्याच्यावर वास ठेवून आहे. तो जर माल घेऊन येईल तर तो आपला जीव कशाला धोक्यात घालेल?
मध्ये सगळं केलं ते त्यांना ओळखतेस का? दिसायला कसे होते? बरं, किती जण होते ते? तू त्यांना परत बघितलं तर ओळखू शकशील का?
सोडा मला, सोडा मला, सोडा मला, सोडा मला, सोडा मला.
कडे दवाखान्यात येता आलं नाही म्हणून आले बघ. आता कशी आहे जननी?
आता बरी आहे हो.
अ रडू नका, होईल सगळं ठीक. आता नशिबात जे होतं ते घडलं. नियती पुढे कुणाचं काही चालतंय? सांभाळायला आणि स्वतःला बी. येते मी, दुकानात कुणीच नाहीये.
जननी, जननी सावर बेटा स्वतःला.
न्याय करू नये म्हणून तुमच्या तुमच्या पुराव्याच्या पट्ट्या बांधून तिला आंधळं केलं.
आंधळच नाही तर बहिरा सुद्धा केलं. अरे यांच्या त्या न्यायाच्या मूर्तीला गरिबांच्या रडण्याचा आवाज ऐकू येत नाही की डोळ्यातील अश्रूही दिसत नाही. साला साला यांचा कायदा, यांचा कायदा मायेचा पदर पकडणाऱ्या हातात थुंकतो आणि तोच पदर फाडणाऱ्याला सोडून देतो.
अरे असा कुठला धोबी आपल्या मळलेल्या कपड्याला कोण धुवत नाही.
पण मानावं लागेल दोन दोघांनाही. लढले नाही की काही बोलले नाही. वकिलाने जी रट्टापट्टी लिहून दिली ना, ते शेवटपर्यंत सुरू ठेवलं. तुला खरं सांगू का, मला तर त्यांच्यावर विश्वासच नव्हता ते इतकं टिकतील. राहील ब्रो, काय ना, पोलिसांची एक लिमिट असते.
हे हे ही माझ्या माझ्या गळ्यात चेन आहे ती वर घे. पण
पण आम्हाला सोड. आपण एकमेकांना ओळखत नाही, आपली काही दुश्मनी नाही की आपला काही संबंध नाही. मग तू हे का करतोयस? सोड सोड, नाहीतर I kill you.
हे म्हातारड्या, तुला ऐकू नाही येत का? हे? हे? सोड.
आपल्या मनाविरुद्ध असं कुणी आपल्याला जबरदस्तीनं बांधलं तर खूप मनस्ताप होतो नाही?
एकदा का माझे हात.
मग तुम्ही जेव्हा एखाद्या स्त्रीचं सर्वस्व.
आ!